मकर संक्रांती उत्सवात नागपूर शहरात नायलॉन या मांजाचा वापर होऊ नये याकरिता नागपूर शहर आता सतर्क झाले आहेत. अशातच नागपूर गुन्हे शाखा युनिट क्रमांक पाचच्या पथकाने एका महिलेच्या घरात धाड टाकून तब्बल लाखो रुपयाच्या वर किमतीच्या नायलॉन मांजा जप्त केला आहे. मकर संक्रांत उत्सव काही दिवसांनी भारत देशात सर्वत्र मोठ्या उत्सवात साजरा केला जाणार आहे. विदर्भातील नागपूर शहरात याच उत्सवात पतंग उडवण्याचा मोठा नांद असतो. मात्र हल्ली पतंग उडवण्याकरिता अनेक ठिकाणी जीव घेणाऱ्या नायलॉन मांजाचा सर्रासपणे वापर केल्याचे दिसून येत आहे. याच नायलॉन मांजाने अनेकांचा याआधी बळी सुद्धा गेला. अशात आता नागपूर पोलीस सतर्क झाले असून ठिकठिकाणी पोलिसांचे धाड सत्र राबवित आहेत. या दरम्यान आता पुन्हा अशात आता पुन्हा अकरा डिसेंबरच्या संध्याकाळच्या सुमारास नागपूर गुन्हे शाखा युनिट पाचच्या पथकाने हुडकेश्वर पोलीस स्टेशनच्या हद्दीत छापा टाकला. दिघोरी परिसरातील आनंद आश्रम मार्गावर राहणाऱ्या एका महिलेच्या घरातून नॉयलॉन मांजाची ऐकून एकशे तीन चक्री प्रत्येकी पंधराशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. एक लाख चौपन्न हजार रुपये पाचशे रुपयाचा नॉयलॉन मांजाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या कारवाईत महिलेविरुद्ध कलम पाच पंधरा पर्यावरण संरक्षण अधिनियम सह कलम दोनशे तेवीस अंतर्गत हुडकेश्वर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला.